हा, चिंतन करत असताना, देवाचं नाव घेत असताना इतर गोष्टी न विचाराव्या. काय करताय? हा, नाथाच्या ना आपला नामदेव बापाच्या कराडकर मालिकेत एक अभंग आहे नाथांचा. सगुण चरित्रे परम पवित्र सादर वर्ण सज्जन वृंदे मनो आदि वंद
सज्जन वृंदे मनोभावे आदि वंदावी.
सगुण चरित्रे.
परम पवित्रे सादर वर्णावे. सज्जन वृंदे मनोभावे आदि वंदावी. सज्जन वृंदे मनोभावे आदि वंदावी. आदि वंदावे.
अहो कुठेही जिव्हाळा नाही, प्रेम नाही. कीर्तन करायची म्हणून करायची, केवळ तुमचं पैसे घ्यायला. कीर्तनात अर्थबोध होता. It is effective that seminar without celebration. नसू द्यावं सत्कार मूर्ती, पण तुम्हाला आनंद वाटला. पाठ कोण असतं का सत्कार मूर्ती? हार असतो का? नाही. कोण येतं का? आपण एकट्यानंच उठाय. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या. ए झाला अरुणोदय सरली. हे गिऱ्हाईक हॉटेलात आलं आणि बाकडावर बसलं आणि टेबलावर गलास वाजवालं. यात्रा होती सोनारीची. त्या हॉटेल मालकाला गिराईकच नव्हतं आणि हे टटाडाक टटाडाक वाजवालं. ते म्हणाला का गलास का वाजवतो? पनवती आफिश्या वट. ते म्हणला आगाव बोलायचं नाही, मी सुद्धा गिराईक आहे. मग माग ना. ते म्हणला तुमच्या हॉटेलात कडक गरम काय? ते म्हणला चहा कॉफी दूध आहे, बूस्ट आहे. आणि कडक गरम. ती म्हणला शेव चिवडा बसायचं. आणि कडक गरम. ती म्हटला वडापाव आहे, पॅटीस आहे. मी खाल्लं हे सगळं बरं का. आणि कडक गरम. ती म्हणला पुरी भाजी आहे. आणि कडक गरम. ती म्हणला टमाटा आमलेट आहे. आणि कडक गरम दोशी आहे. आणि कडक गरम. ती म्हणला इस्तो आहे. ती म्हणला आणि इस्तूच. ह्यानं बटीत खि चिमटा घातला आणि खेंडा टेबलावर ठेवला. ह्यानं बिडी काढली, लावली आणि वडीत बाहेर गेला.
आता गावगाव पाण्याच्या टाक्या आहेत, त्या नळ आहेत, स्टँड पोस्ट आहेत, पण पाण्याच्या टाकीपासला वाल मोकळा केला काही लोकांच्या घरातल्या नळाला पाणी जातं आणि काही लोकांच्या घरातल्या नळाला फक्त फक्त हवाच येते हो. आणि ही पंच म्हणतात पाणीपट्टी भरा. आम्ही म्हणलं पंच पाणीपट्टी भरतो पण नुसती हवा येते. ती मलाच गायबानं म्हणतोय पा हवा येते का नाही? मग तुम्हाला हवा सोडासाठी निवडून दिलं वैर. आताची आई बाळाला सांभाळू शकत नाही म्हणून सरकारनं अंगणवाडी काढली. अंगणवाडीचं काम इतकं वाईट आहे म्हणता, अरा रा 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 रा, शेळ्या राखलेल्या परवडल्या. काय लेकराव, चडी निसटलेली, नाकात बोट, हातात भाताचा डाव. खूप खूप आनंद वाटला. संयोजक, आयोजक, अन्नदाते, तुम्ही सगळी संत मंडळी, कोणी कोणाला ताप देऊ नका. जी देते ती ती घ्या, मोठा बी आणू नका आणि बारका बी आणू नका. आष्ट्या गावाला एक वळण आहे, खूप खूप चांगलं आहे बघा. काय मोठा आणला तर तीच करणार आहे, हा, आणि बारका आणला तरी तीच करणार. म्हणून करता तुम्हाला पांडुरंगानं कृपा करावी तुमच्यावर, मलाही आहे तुमच्यावर. माझे परमस्नेही आदरणीय, मी अनेक वेळा सांगन, कदम महाराज, सतीश कदम महाराज, तुम्ही सगळी संत मंडळी, अन्नदाते, सुख भोगावं एवढं मागणं मागतो. सेवेला विराम म्हणा.